नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokpalak न्यूजच्या विशेष मुलाखतमध्ये. नगरपालिका निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि नगराध्यक्षाची जी निवड आहे ती आता यावेळी जनतेतून होणार आहे. तर आपण ज्या आपले नगराध्यक्षाचे जे उमेदवार आहेत त्याची पूर्ण माहिती जनतेपर्यंत पोहोचावी यासाठी हा विशेष उपक्रम राबवत आहोत. प्रत्येक उमेदवाराची मुलाखत आपण घेत आहोत आणि त्या मुलाखतीतून आपल्या ज्या उमेदवार आहे नगराध्यक्ष पदाला त्याची माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. तर सध्या भाजप आणि सेना या दोन पक्षांच्या उमेदवारांची चर्चा बदलापूर शहरामध्ये आहे आणि भाजप पक्षातून रुचिता राजेंद्र घोरपडे यांच्या नावाची चर्चा आहे. कुठल्याही क्षणी त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब उमेदवारीसाठी नगराध्यक्ष पदाच्या होणार आहे. तर आपल्यासोबत थेट रुचिताताई असणार आहेत, त्यांच्याकडून आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत. ताई, खूप खूप स्वागत आपलं Lokpalakमध्ये.
नमस्कार.
पहिली गोष्ट म्हणजे तुम्हालाच नगराध्यक्ष म्हणून का निवडून द्यावं, तुमचा उद्देश काय नगराध्यक्ष बनण्याचा?
सगळ्यात महत्त्वाचं मी माझी ओळख करून देते. माझं नाव रुचिता राजेंद्र घोरपडे. बीकॉमच्या शेवटच्या वर्षाला शिकत असताना राजेंद्र घोरपडे सरांबरोबर माझं लग्न झालं. त्याच्यानंतर 2005 साली मी माझी पहिली नगरसेवक पदाची निवडणूक लढली आणि ती जिंकून आमच्या कामाला सुरुवात झाली. त्याच्या आधी गेली 17 वर्ष घोरपडे सरांना समाजसेवेत, सामाजिक कामाचा आणि समाजसेवेचा अनुभव आहे आणि ते त्यामध्ये काम करत आलेले आहे. त्याच्यानंतर माझं लग्न झाल्यावर मी त्यांच्याबरोबर त्यांच्या या कामामध्ये जोडली गेली. 2005 साली नगरसेवक झाली. त्याच्यानंतर आमचा प्रवास, ऑफिशियल प्रवास चालू झाला असं म्हणायला हरकत नाही. मग त्या ह्याच्यात लोकांच्या वेगवेगळी कामं करण्यात, प्रभागामध्ये कामं करण्यात आम्ही पुढाकार घेतला. असं करत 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 आज जवळजवळ 20 वर्ष झालेली आहे. तर मला 20 वर्षाचा अनुभव आहे काम करण्याचा आणि नगरपालिकेचा सुद्धा अभ्यास आहे. तर आमचा हा जो अनुभव आहे, काम करण्याची पद्धती आहे, ह्याला हे जर बघितलं तर लोकांचीच अशी मागणी आली आणि आपले जे नगरसेवक आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांची सुद्धा अशी इच्छा होती की आज दादांचा आणि वहिनीचा अनुभव खूप मोठा आहे, तर त्यांना या नगराध्यक्ष पदाचा चान्स मिळाला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महिला आरक्षित, OBC महिला आरक्षित वॉर्ड हा नगराध्यक्षासाठी झाला. त्याच्यामुळे मला हा चान्स मिळाला. असं मिळाला मीन्स मी इच्छा व्यक्त केली आणि मला सपोर्ट मिळाला सगळ्यांचा. तर आता म्हणजे 0.1% काम बाकी आहे, फक्त नाव डिक्लेअर होण्याचं. बाकी तर सगळ्यांकडून मला ग्रीन सिग्नल मिळाला की तू काम चालू कर. आपले कार्यसम्राट आमदार साहेब आहेत, त्यांनी सुद्धा मला पाठिंबा दर्शवलाय. ते स्वतः माझ्यासाठी ग्राउंड लेवलला उतरून स्वतः माझ्यासाठी काम करायला, कारण की त्यांना माहिती आहे की आज राजेंद्र घोरपडे सरांचं आणि माझं काम कसं आहे आणि ते जसे कार्यशील आहेत तसेच आम्ही सुद्धा काम करण्याला महत्त्व देणार. आम्ही बोलण्यापेक्षा काम करण्याला जास्त महत्त्व देतो, काम करून दाखवतो. आज जर तुम्ही बघाल आमचा प्रभाग, तर सगळ्या सुखसुविधांनी उपयुक्त आहे. म्हणजे लोकांना जे जे हवंय त्या त्या वास्तू आम्ही इथे उभ्या केलेल्या आहेत. घोरपडे मैदान असो क्रिकेटसाठी, बदलापूर जिमखाना असो इतर मैदानी खेळ खेळण्यासाठी, आरोग्याच्या दृष्टीने जिम आहे बदलापूर जिम. नंतर मुलांना अभ्यास करण्यासाठी विवेकानंद अभ्यासिका आहे. त्याच्या व्यतिरिक्त आम्ही आर्टिस्ट लोकांसाठी आर्ट गॅलरी उभी केलेली आहे. गार्डन्स आम्ही तयार केले आहेत आणि गार्डन्सचा तर रेकॉर्ड असा आहे की सगळ्यात पहिलं गार्डन आमचं होतं ते नानासाहेब धर्माधिकारी जॉगर्स पार्क. हे टाटा लाईन खालचं सगळ्यात बदलापूरमधलं पहिलं गार्डन आहे. म्हणजे दादा जेव्हा दादा मीन्स आपले घोरपडे साहेब, राजेंद्र घोरपडे सर जेव्हा आम्ही नगरसेवक होतो दोघं जण, तेव्हा त्यांनी पहिलं काम हे केलं की टाटा कंपनीकडून NOC मागून आणली बदलापूरसाठी, पूर्ण बदलापूरसाठी. आणि सगळ्यात पहिलं टाटा लाईन खालचं गार्डन जे आहे ते म्हणजे आमचं नानासाहेब धर्माधिकारी जॉगर्स पार्क. आणि आजतागायत ते तेवढ्याच सुस्थितीत आहे, कारण की आम्ही फक्त नगरसेवक आहेत, नगरपालिकेच्या माध्यमातून काम करतोय. एकदा काम करायचं, ठराव मंजूर करायचा, कामं करायची, निधी मिळाला की वास्तू वाऱ्यावर सोडून द्यायची, असं आम्ही कधी केलेलं नाही. तुम्ही आता सुद्धा आम्ही तुम्हाला सगळे पुरावे देऊ शकतो की आमच्याकडच्या वास्तू सुस्थितीत आहेत. त्याच्यामुळे लोकांना मध्ये आमची एक वेगळी छाप आहे की काम करणारे आणि अभ्यासू व्यक्तिमत्व जे आहे, त्याच्यामुळे आम्हाला सगळ्यांचा खूप सपोर्ट आहे या गोष्टीसाठी.
नक्कीच ताई, उमेदवारी जरी आता डिक्लेअर झाली नाही तरी पण तुमचं नाव सध्या प्रत्येकाच्या तोंडून येते की तुम्हालाच उमेदवारी भेटली जाईल आणि त्यासाठी शुभेच्छा देखील तुम्हाला.
धन्यवाद.
तुमचा प्रभाग म्हणजे सध्या विकासाचा एक रोल मॉडेल म्हणून बदलापूर शहर बघतं आणि जर तुम्हाला उद्या नगराध्यक्ष पद म्हणून लोकांनी निवडून दिलं तर प्रामुख्याने कुठली कामे ती शहरासाठी कराल?
आता एक महिला नगराध्यक्ष म्हणून सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी महिलांसाठी प्राधान्य देणार. तसं मी महिलांसाठी काम करतच आहे, आतापर्यंत पण करत आलेली आहे. माझे उद्योजिकांचे दोन ग्रुप आहेत, ज्याच्यामधील सर्वसामान्य महिला जी छोटी छोटी गृहउद्योग करते आणि तिला कुठेतरी म्हणजे प्लॅटफॉर्म मिळवून द्यावा, जिथे ती आपले स्टॉल्स लावेल आणि आपल्या कुटुंबासाठी ती काम करेल, ही जी तिची इच्छा असते ती इच्छा आम्ही पूर्ण करतो. कारण काय, बाजारपेठेत येऊन रस्त्यावर टेबल लावून काम करणं तेवढंच एक सर्वसामान्य महिलेसाठी ते सोपं नाहीये. कारण काय, खूप त्रास होतो त्या गोष्टीचा कधी कधी, तर घरातून पण परमिशन लवकर मिळत नाही. पण आम्ही असा वेगळा प्लॅटफॉर्म हा जो दिलेला आहे, सुरक्षित प्लॅटफॉर्म म्हणायला हरकत नाही, की आम्ही त्यांना अशा जागा अवेलेबल करून देतो की त्या तिथे सेफली स्टॉल्स लावू शकतात आणि तिथे त्यांना कोणाचा त्रास होऊ शकत नाही, कोणी रस्त्यावर जाणारे येऊन त्यांच्याशी दादागिरी वगैरे करू शकत नाही, हप्ते वसूल करू शकत नाही. तर त्यांचं ते एक कमीत कमी मेंबरशिपमध्ये, म्हणजे आम्ही ग्रुप तयार केला आणि आम्ही म्हणजे मला सांगायला अभिमान वाटेल की जी नवीन महिला असते ना, तिला सुरुवात आम्ही करून देतो. म्हणजे आमच्या ग्रुपला ती जॉईंट होते, ती सुरुवात करते, तिची जेव्हा मनातली भीती पूर्ण नाहीशी होते तेव्हा ती पुढे पुढे जायची प्रयत्न करते. आणि अशा बऱ्याचशा महिला आहेत की आमच्या या उद्योगशक्ती आणि नारी उन्नती ग्रुपशी जोडून पुढे त्यांनी त्यांचा बिझनेस वाढवलेला आहे आणि खूप चांगल्या सुस्थितीत ते त्यांचे बिझनेस चालत आहे. म्हणजे हा एक सार्थ अभिमान आहे मला. त्याच्या व्यतिरिक्त सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शासकीय जे शासनाच्या जे योजना आहेत, ज्या महिलांसाठी असतात, वयोवृद्धांसाठी असतात, मुलांसाठी असतात, विद्यार्थ्यांसाठी असतात, त्याचा आपल्यापर्यंत पोहोचण्याचा खूप अभाव आहे.
जनतेपर्यंत पोहोचत नाही त्या.
ते जनतेपर्यंत पोहोचतच नाही. म्हणजे त्याच्यासाठी आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहेत, कारण की लोकांना केंद्र सरकार आपल्यासाठी खूप काम करतं, खूप योजना आहेत अशा की ज्या महिलांपर्यंत किंवा वयोवृद्धां किंवा मुलांपर्यंत पोहोचायला हवं, पण त्या नाही पोहोचत, त्याचा पाठपुरावा व्यवस्थित होत नाही. तर मी त्या गोष्टींना प्राधान्य देणार आहे की आपलं आता राज्यामध्ये आपलं भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, आपले मुख्यमंत्री, गृहमंत्री आपले देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, तसेच विविध खात्याचे विविध मंत्री आहेत, त्यांच्याशी पाठपुरावा करून ह्या शासकीय योजनांचा जास्तीत जास्त लोकांना लाभ कसा मिळेल ह्याच्यासाठी मी जास्त प्रयत्नशील राहणार आहे. त्याच्यानंतर स्वच्छतेच्या बाबतीत म्हणजे बाजारपेठेत माझी एक संकल्पना आहे की एक नियोजन हवं. वाहतुकीच्या बाबतीत असो किंवा भाजीवाले असो, भाजी विक्रेते असो, सगळ्यांना बाजारपेठच हवी आहे, पण नियोजन तिथे कुठे दिसत नाही. येतात कोण कुठेही बसतात, रिक्षा स्टँड आणि रिक्षा तर इतक्या झालेल्या आहेत की मी मोठी समस्या होते.
त्यामुळे वाहतूक कोंडीची मोठी समस्या होती.
आणि सर्वसामान्य नागरिक जो ट्रेननी येतो तिथे स्टेशनला, आता आपलं रेल्वे स्टेशन आहे, रेल्वे स्टेशनच्या तिथलीच आपली बाजार. तर म्हणजे मला असं वाटतं की काहीतरी हे नियोजन असं इतकं पद्धतशीर व्हायला पाहिजे की जेणेकरून भाजीवाल्यांना सुद्धा त्यांची जागा व्यवस्थित मिळेल, ऑटोवाल्यांना त्यांची जागा व्यवस्थित मिळेल, वाहतुकीची कोंडी होणार नाही, रस्त्याने चालताना लोकांना त्रास होणार नाही. कारण काय आज लोक कर भरतात आणि त्यांची अशी अपेक्षा असते की खरंच आपल्याकडे रस्त्याने चालताना इकडून गाडीचा धक्का लागतो, तिकडून लोकांचा धक्का लागतो, खूप वेळ लागतो घरी पोचायला. आम्ही असं निघालो आणि सरळ सरळ निघत निघत असं पोचलोय असं होतच नाही, कारण काय वाहतूक कोंडीच इतकी असते की काहीच करता येत नाही. तर त्या बाबतीत आम्ही जास्त प्रयत्नशील राहणार आहोत. त्याच्यानंतर महिलांच्या सुरक्षेच्या संदर्भात मी जास्त महत्वाचं प्राधान्य देणार आहे.
हा मुद्दा तरी तुम्ही आता मी तुम्हाला टोकतो एक मिनिट, कारण महिला तक्रार निवारण केंद्र खूप वर्षापासून प्रलंबित आपल्याकडे.
बरोबर,
स्थानिक महिलांनी अनेक वेळा मागणी केली प्रशासनाकडे, पण ती होत नाही ती मागणी पूर्ण. तुम्ही नगराध्यक्ष झाला तर त्यासाठी काय प्रयत्न करणार आहात का?
त्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करणार आहे. कारण गृहमंत्री आपले आहेत, गृहराज्यमंत्री आपले देवेंद्र फडणवीस साहेब आहेत आणि ते खूप आपल्या म्हणजे कुठल्याही आपल्या शहराच्या दृष्टीने असो किंवा विभागाच्या दृष्टीने असो, आपल्याला नेहमीच मदत करत आलेले आहेत आणि ती व्यक्ती सुद्धा काम करण्याला महत्व देणारी आहे. तर आपली ही जी आहे, तर माझं अशी संकल्पना आहे की निर्भया स्क्वॉड जो महिलांच्या सुरक्षेची काळजी घेतो ती आपल्या बदलापूरमध्ये यावी किंवा तयार व्हावी. म्हणजे अशी पोलीस यंत्रणा अशी तैनात असावी की जेणेकरून महिला रात्री अपरात्री जरी आली, कामावरून उशिरा येतात. आता काही महिलांना कामाच्या निमित्ताने त्यांचा नाईलाज असतो की रात्री उशिरापर्यंत काम करावं लागतं, उशिरा घरी यावं लागतं.
उशीर आहे,
तर मग तेव्हा ती येताना तिच्या मनात अशी भीती नसावी की मी घरी पोचायला मला सुरक्षित आहे का नाही आहे.
सुरक्षित आहे.
नंतर आता मला म्हणजे मी असं म्हणत नाही की पुरुष रिक्षावाले सगळेच वाईट असतात, मी असं म्हणत नाही, पण महिला रिक्षावाल्या सुद्धा जर वाढल्या तर अजून चांगली गोष्ट आहे. महिला महिलेबरोबर सेफ स्वतःला समजते असं असतं. पण ह्याचा अर्थ असा नाही की आपले पुरुष रिक्षावाले वाईट आहेत, पण एक बायकांच्या मनातलं एक संकोच वृत्ती असते की एवढ्या रात्री आपण कुठल्या रिक्षात बसायचं का नाही बसायचं, असं घरच्यांना घ्यायला बोलवतात रात्री अपरात्री, ते सगळं होतच. पण जेव्हा महिला येईल आपल्या घरापर्यंत पोहोचेपर्यंत ती निर्धास्तपणे तिचं मन राहील, ह्यासाठी आपण जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहोत. शाळा सुटल्यावर मुलींबरोबर कधी छेडछाडी होते, काय होते, तर त्याच्यासाठी पण तिथे पोलीस यंत्रणा तैनात राहावी, ह्याच्यासाठी मी जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहे. कारण ते जर केंद्र सरकार भाजपचं आहे, राज्य सरकार भाजपचं आहे, तर मग आपल्या बदलापूरमध्ये जर आपलं सरकार भाजपचं आलं तर आपण त्या गोष्टींना बांधिलकी आहोत की शहराच्या विकासाच्या दृष्टीने किंवा लोकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने जास्तीत जास्त आपण काम करणं महत्वाचं आहे.
आता तुम्ही निर्भया स्क्वॉड आणि पोलीस यंत्रणेचा मुद्दा उपस्थित केला या ठिकाणी, परंतु पोलीस प्रशासनाला याबाबत विचारणा केली असता आमच्याकडे संख्याबळ कमी आहे, त्यामुळे आम्ही हे सगळे या ठिकाणी उपलब्ध करून देत नाही असं त्यांच्याकडून उत्तर येतं नेहमी. तर गृहमंत्री तुमचे आहेत, तुम्ही नगराध्यक्षपद उद्या नगराध्यक्षपदची निवडणूक जिंकले तर त्यासाठी काय प्रयत्न करणार आहात का पोलिसांचं संख्याबळ वाढवण्यासाठी?
नक्कीच नक्कीच नक्कीच, कारण की आपल्याकडे काळाची गरज आहे आणि पोलीस भरती चालूच असते दरवर्षी. तर मी राज्य सरकारांना आणि केंद्र सरकारना विनंती म्हणजे पाठपुरावा करणार आहे पत्राद्वारे की जास्तीत जास्त आपल्या म्हणजे सेवा करायला जे तयार असतात लोक, म्हणजे पोलीस यंत्रणेत काम करणं म्हणजे लोकांची सेवा करणं, अशासाठी जे तयार असतात तर आपण जास्तीत जास्त भरती करून घ्यावी, जेणेकरून जे सुशिक्षित बेरोजगार असतात त्यांना सुद्धा म्हणजे त्यांची नवीन ओळख तयार होते, त्यांना रोजगार आता आहेच, म्हणजे रोजगार असं म्हणायला हरकत नाही, म्हणू नये, कारण काय पोलीसची ड्युटी करणं म्हणजे तेवढं सोपं काम नाही. आज आपलं घरदार वाऱ्यावर सोडून ते लोकांच्या सेवेमध्ये उपयोग, पण असे जी सेवा करणारे तत्पर जी कोणी असतील त्यांना आपण लवकरात लवकर आपल्या पोलीस यंत्रणेमध्ये सामील करून घ्यावे अशी मी त्यांना इच्छा माझी व्यक्त करणार आहे आणि त्यामागे मागचा पाठपुरावा पण करणार आहे.
अजून एक नागरिकांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, ग्रामीण हॉस्पिटल. अनेक आपली बदलापूर शहराची लोकसंख्या 4 ते 5 लाखाच्या घरात गेलेली आहे आणि अनेक नागरिक ग्रामीण हॉस्पिटलमध्ये उपचार घेण्यासाठी जातात, परंतु त्या ठिकाणी योग्य त्या सोयी सुविधा नसल्यामुळे त्यांना उल्हासनगरला जावं लागतं. तर ग्रामीण हॉस्पिटलमध्ये ज्या अद्ययावत सुविधा आहेत त्या उपलब्ध करून देण्यासाठी तुमच्या दृष्टीने नगराध्यक्षपद म्हणून तुम्ही, नगराध्यक्ष म्हणून तुम्ही काय हे करणार, उपाययोजना करणार?
नाही, त्याच्यासाठी मी खरंच प्रयत्न करणार आहे. भरपूर लोकांची मागणी आलेली आहे. तर ग्रामीण रुग्णालयामध्ये सुखसुविधा ज्या आपल्याला द्यायला पाहिजे शासनाकडून, त्याच्यासाठी मी जास्तीत जास्त पाठपुरावा करणार आहे. कारण त्या पूर्वी एक मी एक तुम्हाला किस्सा सांगते. पूर्वी एक गायनॅक डॉक्टर खूप छान तिथे कार्यरत होत्या आणि खूप कॉम्प्लिकेटेड केसेस, म्हणजे बाळ पोटात गेलेलं असताना सुद्धा त्यांनी सुखरूप त्या महिलेला वाचवले, बाळाची डिलिव्हरी करून उत्तम बाळ बाहेर काढलेलं आहे आणि त्या महिलेचे प्राण वाचवले. तर अशा ज्या सेवा देणारे डॉक्टर्स आहेत, आता त्या महिला डॉक्टरांची बदली झालेली आहे, पण अशा जे चांगले काम करणारे डॉक्टर्स आहेत त्यांनी जास्तीत जास्त आपल्या या ग्रामीण रुग्णालयामध्ये येऊन सेवा द्यावी आणि ह्याच्यासाठी जास्तीत जास्त पाठपुरावा करणार आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त शिरगाव येथे पण आपल्या 200 बेडचं एक अद्ययावत शासकीय हॉस्पिटल होणार आहे भविष्यात. म्हणजे पुढील 5 वर्षात जे स्वप्न आम्ही बघितलेले आहेत की आपल्या शासकीय रुग्णालय एक आपलं अद्ययावत नवीन आणखीन एक तयार करण्यात येणार आहे. नंतर पाण्याचे प्रश्न आहेत, लाईटचे प्रश्न आहेत, त्याच्यासाठी सुद्धा आपले कार्यसम्राट आमदार यांनी खूप पाठपुरावा करून टाटा कंपनीशी बोलून त्यांच्याकडून वीज खरेदी करून त्याचं हे काम चालू होणार आहे. पाण्याच्या संदर्भात पण योजना असणार आहे. तशा विविध योजना आहेत की ज्यांच्या जी काळाची गरज आहे, कारण ते आज जनगणना न झाल्यामुळे आपल्या कागदोपत्री आपली लोकसंख्या फार कमी दिसते, 2.5 लाखच दिसते, पण खरी तर 5 लाख झालेली आहे. कारण त्या विकास आराखडा मंजूर झाला, आपल्याकडे खूप मोठे मोठे टोलेजंग इमारती उभ्या राहिल्यात आणि बाहेरून आपल्याकडे लोक शांत बदलापूर म्हणून आपल्याकडे लोक राहायला येत आहेत. तर त्यांची सेवा करणं, त्यांना सेवा देणं हे आपलं प्रथम कर्तव्य असणार आहे. त्याच्यामुळे त्यांच्यासाठी जे जे काही या विकासाच्या दृष्टीने मला करता येईल ते मी करणार.
पाण्याचा प्रश्न तुम्ही या ठिकाणी उपस्थित केला. योजना आता मंजूर झालेली आहे. काही दिवसांपूर्वी ती योजना मंजूर झाली होती, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे ती शासनाने रद्द केली. आता पुन्हा ती योजना मंजूर झाली, पुन्हा ती रद्द होईल की काय असा प्रश्न स्थानिक नागरिकांच्या मनात आहे.
नाही, असं नक्कीच होणार नाही. जास्तीत जास्त म्हणजे आपले स्थानिक आमदार इतके कार्यशील आहेत की जास्तीत जास्त पाठपुरावा करून आणि जर आमचं भारतीय जनता पार्टीचं सरकार या कुळगाव बदलापूर नगर परिषदेत आलं तर आम्ही स्वतः सुद्धा ह्यासाठी जास्तीत जास्त पाठपुरावा करू. ह्या ज्या योजना आल्या होत्या, येत आहेत, त्या परत जाऊ नये किंवा परत त्या रद्द होऊ नये याच्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करणार. कारण काय, आमचं भारतीय जनता पार्टीचं जर सरकार या कुळगाव बदलापूर नगर परिषदेत असलं तर आम्हाला नगराध्यक्षपदी जर भाजपचा नगराध्यक्ष असला तर आम्हाला निर्णय घ्यायला खूप सोपं पडेल. कारण काय, नुसतं नगरसेवक बनून सभागृहात बसणं आणि नगराध्यक्ष जर दुसऱ्या पक्षाचा असला तर संगनमत जुळायला कधी कधी खूप कठीण पडतं. एक उदाहरण म्हणजे नाट्यगृहासाठी आपल्याकडे निधी आला होता, पण जागाच आपल्या ताब्यात न आल्यामुळे मागच्या 10 वर्षात जे नगराध्यक्षपदी होते त्यांनी तेवढा पाठपुरावा केला नाही आणि त्याच्यामुळे ते नाट्यगृहासाठी आलेले, जी काळाची गरज होती, लोकांची मागणी होती, तर ते पैसे परत गेले. असे कुठल्याही योजनांचे पैसे परत जाऊ नये आणि लोकांसाठी जे आपल्याला काम करायचं ते व्यवस्थित करता यावं यासाठी आमची इच्छा आहे की लोकांनी आम्हाला निवडून द्यावं आणि भाजपचं सरकार या बदलापुरात यावं, जेणेकरून आम्हाला काम करायला खूप सोपं.
याआधी जे नगराध्यक्ष होते त्यांना आम्ही हा प्रश्न विचारला, त्यावेळी त्यांनी सांगितलं की जो जागा मालक आहे त्याला जे जागेचे पैसे द्यायचे होते ते कॅश संदर्भात पाहिजे होते त्यांना, ते आम्ही देऊ शकलो नाही, त्यामुळे ते रखडलं. मित्रपक्ष विनाकारण कुठली तरी टीका करतो असं त्यांचं मत होतं त्यावर.
नाही, बघा, आता कुठलंही काम करायचं झालं, व्यवस्थित पाठपुरावा केला आणि व्यवस्थित आपण त्याचा अपडेट ठेवले तर मला नाही वाटत कुठली गोष्ट. आज 10 वर्ष झाली, 2015 साली आपल्या निवडणुका झाल्या आहेत, त्याच्यानंतर आज 2025 साली आपल्या निवडणुका. प्रशासन सुद्धा आता गेले 5 वर्ष प्रशासन काम करतं. जर आपण नगरसेवक असो, नगराध्यक्ष असो, आपण जर जास्तीत जास्त पाठपुरावा करून जर त्या समस्येचं निदान निराकरण केलं तर कुठलीच समस्या अशक्य नाही मला असं वाटतं.
आणि एक शासकीय महाविद्यालयाचा एक मुद्दा होता. राजेंद्र घोरपडे सरांनी देखील अनेक वेळा स्थानिक आमदारांकडे भाषणामध्ये ही मागणी केली होती की इकडच्या विद्यार्थ्यांना मुंबईला जावं लागतं इथे शासकीय कॉलेज नसल्यामुळे. तर नगराध्यक्ष म्हणून स्थानिक आमदार तुमचे आहेत, माजी केंद्रीय मंत्री या ठिकाणी होते, तर त्यांच्याकडे तुम्ही काय पाठपुरावा करणार का या ठिकाणी शासकीय महाविद्यालय आणण्यासाठी?
नाही, नक्कीच करणार आहे. कारण ते खरंच आपल्या बदलापूरवरून जर मुंबईला जायचं म्हटलं कॉलेजला मुलांना, आज उदाहरणार्थ माझा स्वतःचाच मुलगा मुंबईला शिकतो, तर त्याला आम्ही रोज अपडाऊन करायला नाही सांगितलं, कारण ते खूप हेक्टिक होतं. अभ्यासाचा वेळ वेळ मुलांचा मोडतो. सकाळी 7चं कॉलेज असतं तर आपल्या बदलापूरवरून सकाळी 4:30-5ला तरी निघावंच लागतं.
पाचला निघावं लागतं.
मग ते आराम कधी करणार, स्वतःची काळजी कधी घेणार, खाण्यापिण्यात लक्ष आणि अभ्यास मेन कधी करणार, जो महत्वाचे हे वर्ष असतात पुढचे आपले त्याच्यासाठी. तर मग खरंच आम्ही ह्याच्यासाठी नक्कीच प्रयत्न करू की शासकीय कॉलेजेस, महाविद्यालय वगैरे आपल्याकडे जास्तीत जास्त चांगल्या दर्जाचे महाविद्यालय आपल्याकडे इथे यावे आणि मुलांना त्याचा नक्कीच फायदा होईल.
युवांची संख्या देखील बदलापूर शहरामध्ये खूप आहे, परंतु त्यांचा रोजगाराचा प्रश्न सध्या ऐरणीवर आहे. त्यांना रोजगार मिळण्यासाठी कुठले नवीन उपक्रम, कुठले नवीन प्रोजेक्ट बदलापूर शहरामध्ये आणण्यासाठी कशा प्रकारे प्रयत्न कराल?
आता आम्ही प्रयत्न म्हणजे आम्ही आतापर्यंत रोजगार मेळावा तर घेतच आलेलो आहोत, पण यावेळेस आम्ही जी टाटा स्ट्राईव्ह कंपनीकडून रोजगार मेळावा भरवला होता, एकच कंपनी होती आणि ती कंपनी इतकी म्हणजे कार्यशील आहे की ते तुम्हाला ट्रेनिंग देऊन प्लेसमेंट देणार होते, अशी ती कंपनी होती आणि 100% जॉब फॅसिलिटी अवेलेबल असणारी ती कंपनी होती. त्याच्यामुळे त्याच्यातून आमचे जवळजवळ 100 मुलांनी त्याच्यामध्ये नावं नोंदवली आणि जास्तीत जास्त मुलांना त्याचा फायदा झाला. तर अशा प्रकारच्या विविध कंपन्या ज्या आहेत, कारण ते शिक्षण म्हटलं की कोणी ज्याप्रमाणे क्वालिफिकेशन असतं त्याप्रमाणे प्रत्येकाला काम हवं असतं. मग आम्ही जास्तीत जास्त त्यासाठी प्रयत्न करणार आहे की ज्याप्रमाणे क्वालिफिकेशन आहे त्याप्रमाणे त्या त्या प्रकारच्या कंपन्या आपल्या बदलापूरमध्ये त्यांना बोलवायचं आणि त्यांना तिथे इंटरव्ह्यू देऊन काम संधी द्यायची.
पावसाळा आला तर बदलापूर शहरामध्ये दरवर्षी पूर परिस्थिती निर्माण होते, तर ही पूर परिस्थिती टाळण्यासाठी तुमचं नियोजन काय आहे?
आता मला सांगायला आवडेल की आपले कार्यशील कार्यसम्राट आमदार साहेब आहेत, त्यांनी आताच आम्हाला सांगितलं की नदी संवर्धनाचा एक ठराव मंजूर झालेला आहे, जेणेकरून आपल्या नदीची खोली वाढेल आणि आजूबाजूचा परिसरही आपल्याला व्यवस्थित स्वच्छ आणि सुशोभीकरण करता येईल. त्याच्या व्यतिरिक्त जो वालिवलीचा ब्रिज आहे तो ब्रिज त्याचा स्पॅन वाढवायचा आहे, कारण त्या तो निमुळता होत गेलेला आहे आणि त्याच्या पलीकडच्या साईडला बिल्डरनी घराव टाकून तिथे बांधकाम करून मोकळे झालेले आहे. तर जर आपण ह्या ब्रिजची रुंदीच जर वाढवली आणि मध्ये पिलर्स जे आहेत ते फार सुरक्षित पण कमी कमी जर ठेवले तर पाणी जास्त अडलं जाणार नाही जे ह्या साईडला अडतं आणि जास्तीत जास्त प्रमाणात पाणी पुढे निघून जाईल. कारण की आपल्याकडे असं आहे की आपली ही जी उल्हास नदी आहे ही कर्जत खोपोली लोणावळ्यावरून पाऊस पडला तिथे, म्हणजे जेव्हा जेव्हा नदीला पूर आलेला आहे तेव्हा तेव्हा आपल्या बदलापूरमध्ये पाऊस कमी असतो, पण कर्जत खोपोली साईडला पाऊस भरपूर असतो आणि त्याच्यामुळे आपल्या नदीची रुंदी पण काही ठिकाणी कमी आहे. तर त्याच्यामुळे आणि रुंदी तुम्ही आपल्या नदीचं हे पात्र बघितलं असेल किती उथळ पात्र आहे. आज वारंवार पूर येऊन त्या नदीमध्ये गाळ तसाच साचून राहिलेला असतो. तो जर गाळ बाजूला होतच नाही. आपल्याकडे नालेसफाई होते, त्यातला पण गाळ आपला जेसीबीने बाजूला करून तिथे बांधावरच ठेवला जातो, तो कधी उचलला जात नाही. ह्याच्या आधीचे जे ठेकेदार होते ते काम करणारे, ते काय काम करत होते लोकांनाही दिसत होतं. लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही भांडतही होतो त्यासाठी की आमच्या विभागात तुम्ही ऍटलीस्ट काम करायला आले तर आम्ही जसं सांगतो तसं करा. पण आता ते वेगळी गोष्ट आहे, जास्त ह्या गोष्टीवर न बोललेलंच बरं. पण ते काढून तसंच ठेवत होते, आम्ही त्याच्यासाठी भांडतही होतो. जिथे म्हणजे भांडलं की तेव्हा ते उचलायचे, नाही भांडलं नाही बोललो तर तो गाळ तसाच राहायचा. पाऊस पडला तो गाळ परत जैसे ते जागेवर येऊन उभं राहायचा आणि मग पाणी साचलं की ते पाणी लगेच बाहेर यायचं. तर ते जे नालेसफाईचं काम पण आहे ते पण व्यवस्थितरित्या झालं पाहिजे, एवढीच ह्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. कारण काय आतापर्यंत आम्ही सभागृहात बसून ह्याच्यासाठी खूप भांडलो, खूप म्हणजे खूप भांडलो. पण जो ठेकेदाराला जे नगरपालिकेकडून काम दिलं जातं ते जाऊ दे, आज मी आता इथे नाव घेत नाही असं, पण ते व्यवस्थित व्हायला पाहिजे एवढीच आमची अपेक्षा आहे. तर आपण जर नगराध्यक्षपदी असलो तर आपण त्या गोष्टीसाठी जास्तीत जास्त महत्व देणार. म्हणजे सफाई असो, नालेसफाई असो, नदी स्वच्छता अभियान असो, स्वच्छतेच्या बाबतीत जास्त आम्ही हे करणार आहे. कारण काय बाजारपेठेत पण आपण बघत आलेलो आहोत की स्वच्छतेच्या बाबतीत थोडं हे आहे. भाजीवाल्यांना डिसिप्लिन म्हणजे हे लावणार आहोत, शिस्त लावणार आहोत. कारण काय बऱ्याच वेळा असं असतं की एका ठिकाणचे भाजीवाले दुसऱ्या ठिकाणी जाऊन कचरा टाकतात, वॉर्डामध्ये कचरा टाकतात आणि मग नंतर ते तिथल्या नगरसेवकावर आरोप येतात की हे कचरा कोणी उचलतच नाही, असं होतं. तर एक स्वच्छतेच्या बाबतीत पण एक शिस्त लावणार आहे त्याच्यात.
ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळे नगरसेवकाला ते ऐकावं लागतं. तर तुमच्या कार्यकाळात जर ठेकेदाराने असा निष्काळजीपणा केला तर त्याच्यावर काय कारवाई करण्यात येईल?
ब्लॅकलिस्ट करणार त्या ठेकेदाराला. कारण का आम्ही कामाला महत्व देणारे, कामाला प्राधान्य देणारे व्यक्ती आहोत. आज आमचं काम बघूनच लोक आम्हाला मानतायत, लोक आम्हाला सपोर्ट करतायत. जर आम्ही तसंच वागलो तर आमच्यात आणि मग आधीच्या प्रशासनामध्ये किंवा बॉडीमध्ये काय फरक पडेल असं. तर आम्ही म्हणजे जेव्हा राजेंद्र घोरपडे सर स्वतः नगराध्यक्ष होते तेव्हा ही शिस्त खूप लागली होती. नगराध्यक्ष असताना ज्या ज्या गोष्टीत शिस्त लागायला पाहिजे त्या सगळे शिस्त लागलेलं होतं, सगळं व्यवस्थित चाललं होतं.
पण नंतरचे जे नगराध्यक्ष होते त्यांनी सुद्धा त्याच्यासाठी काय तसंच हे राहायला पाहिजे होतं, पण नाही राहिले गेलं असं.
बदलापूर शहरात प्रामुख्याने आता मागणी जोर धरू लागली आहे. आता जो स्वातंत्र्यवीर उड्डाणपूल आहे तो मागच्या काळात भाजपचा नगराध्यक्ष असतानाच बनला होता. त्याच्यानंतर उड्डाणपूल बनला नाही, लोकसंख्या वाढली, पर्यायी उड्डाणपुलाची मागणी जोर धरू लागलेली आहे. मुख्याधिकाऱ्यांशी आम्ही चर्चा केली तर नगरपालिकेचं तेवढं बजेट नाहीये असं त्यांनी सांगितलं. तुम्ही नगराध्यक्ष उद्या झालात तर उड्डाणपुलाला तर मंजुरी मिळाली, अजून तो काम सुरू झालेलं नाही. कशा प्रकारे प्रयत्न करा काम लवकरात लवकर सुरू होण्यासाठी?
नाही, लवकरात लवकर होईल. आता खरं म्हणजे गुरुवारी त्या उड्डाण ह्याच्या पुलासंदर्भात ते भूमिपूजन होणार होतं, पण आचारसंहिता लागू झाल्यामुळे ते काम थांबलं गेलं असं. पण हे जे मंजूर झालेले आहे ते कामं लवकरात लवकर कशी होतील या पुढील 5 वर्षात आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करणार. आणि हा जो वाहतूक कोंडी जी एका ब्रिजमुळे वाहतूक कोंडी होती त्याच्यासाठी आम्ही जास्त प्रयत्न करणार की ही वाहतूक कोंडी कुठेतरी डिवाइड होऊनच झाली पाहिजे. म्हणून त्याच्यासाठी दुसरा जो ब्रिज आपला मंजूर झालेला आहे तो लवकरात लवकर कसा होईल याच्यासाठी प्रयत्न करणार.
विजेची एक समस्या आहे, सातत्याने वीज घालवली जाते उन्हाळ्यात देखील आणि पावसाळ्यात देखील. पावसाळा सुरू झाला नाही की महावितरणचं वीज कापणं सुरू होतं. तर वीज पुरवठा मुबलक होईल यासाठी कशा प्रकारे प्रयत्न करणार आहात?
आताच आम्हाला काही दिवसांपूर्वी आम्हाला माहिती मिळाली आहे साहेब आमच्या कार्यसम्राट आमदारांकडून की त्यांनी टाटा कंपनीशी कन्सल्ट केलेलं आहे आणि त्यांच्याकडून आपल्याला वीज आपण त्यांच्याकडून खरेदी करतो आणि ही वीज खरेदी केल्यावर कात्रप येथे त्यांचा टॉवर उभा राहिला आहे. आपली जी लोकसंख्या वाढलेली आहे त्याच्यामध्ये विजेचं डिवायडेशन होतं, त्याच्यामध्ये वीज पुरवठा होण्यामध्ये आपला भर पडेल आणि जी ह्या समस्या आहेत हे जास्तीत जास्त त्याचं निवारण होईल ह्याच्याकडे आम्ही जास्त प्रयत्नशील राहणार आहोत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की पुढच्या भविष्यकाळामध्ये आपल्याला विजेचा तुटवडा होणार नाही.
अर्थात खूप चांगले नियोजन असं तुमचं नगराध्यक्षपद जिंकल्यानंतर तुम्ही कुठल्या प्रकारे काम करा ते तुम्ही सांगितलेलं आहे. धन्यवाद Lokpalakशी संवाद साधल्याबद्दल. नागरिकांना एक शेवटी जाता जाता काय आवाहन कराल?
जाता जाता नागरिकांना एवढंच आवाहन करेन की आज काम करणाऱ्या व्यक्तीला आणि विकासाचा दृष्टिकोन असणाऱ्या व्यक्तीला आपण आपली साथ द्या. कारण काय आमचं आता जसं मगाशी आम्ही सांगितलं की आमचं नदीच्या काठावर आम्ही राहत असू, प्रभाग आमचा असून सुद्धा इतका सुंदर आणि व्यवस्थित आमचा आम्ही मेंटेन केलेला आहे प्रभाग. तो प्रभाग बघून लोकांना खूप हेवा वाटतो. तर असं पूर्ण बदलापूरमध्ये आम्हाला काम करायचं आहे, आपल्या बदलापूरचा विकास करायचा आहे, बदलापूरच्या जनतेसाठी खूप काही करायचं आहे. तर आपली साथ जर आम्हाला मिळाली तर खरंच हे स्वप्न, तुमचं स्वप्न आम्ही नक्कीच पूर्ण करू की बदलापूरचा चेहरा मोहरा बदलेल, विकास कामं जास्तीत जास्त होतील आणि लोकांची सुरक्षितता वाढेल.
आता ज्याप्रमाणे, धन्यवाद ताई Lokpalak संवाद साधल्याबद्दल. ज्याप्रमाणे रुचिका घोरपडे आणि राजेंद्र घोरपडे यांच्या प्रभागाला बदलापूर शहरात एक विकासाचा रोल मॉडेल म्हणून बघितलं जातं, त्याच प्रकारे पूर्ण बदलापूर शहराला एक विकासाचा रोल मॉडेल बनवण्याचा त्यांचं स्वप्न या ठिकाणी आहे, असं आपल्याला त्यांच्या मुलाखतीतून या ठिकाणी दिसून येत आहे. आता जर पुढे या प्रकारे कशा प्रकारे ही निवडणूक होते आणि काय नक्की नेमकं कोणाचा चेहरा आपल्याला नगराध्यक्षपदी आपल्याला बघायला भेटतो, हे पाहणं देखील आता महत्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन रोनक तडवीसह ऋषिकेश चोपडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.